नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ला जाणारा एक पौष्टिक पदार्थ बनवून दाखवणार आहे. मऊ खुसखुशीत अशी शेंगदाणा तिळाची वडी बनवायला एकदम साधी सोपी आहे, पण इतकी खुसखुशीत लागते ना, म्हणजे अजिबात चिवट किंवा कडक न होणारी मऊ खुसखुशीत वडी. लहानांपासून ते अगदी वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सगळेजण आवडीने खातील इतकी चविष्ट अशी शेंगदाणा तिळाची वडी तयार होते. तुम्हीही नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. त्यासाठी इथे मी एक वाटी असे शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला एकाच वाटीच्या साहाय्याने शेंगदाणे, पांढरे तीळ आणि गूळ मोजून घ्यायचे, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाणात ही वडी तयार होते. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी पांढरे तीळ. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मस्त अगदी खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याच्या वरची साल पण तडकायला पाहिजे आणि छान अगदी खमंग भाजायला पाहिजेत. असे परतवत राहून भाजून घ्यायचे. हे बघा, इथे मी शेंगदाणे असे भाजून घेतलेले आहेत, साल पण निघाले बघा सहज. एका प्लेटमध्ये काढून आता आपण हे थंड करून घेऊया. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला हे पांढरे तीळ पण असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस कमीच करून असे जरा परतवत राहायचे आणि तीळ पण ना असे चटचट उडायला पाहिजेत, असे आपण हे भाजून घेऊया. हे बघा, तीळ पण मी इथे भाजून घेतलेले आहेत, चटचट उडायला लागलेत, आवाज येतोय ना, असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे देखील एका प्लेटमध्ये काढून आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत इथे बघा शेंगदाणे पण थंड झालेले आहेत. आता आपल्याला ह्या शेंगदाण्याच्या ना साली काढून घ्यायच्या आहेत. शक्य होतील ना तेवढ्या सगळ्या शेंगदाण्याच्या साली काढून घेऊया. शेंगदाण्यांच्या इथे मी साली काढून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे दाणे घेऊया आणि याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. ही बघा, इथे मी अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर या वडीमध्ये शेंगदाणे थोडं जाड टेक्स्चर आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणे थोडे असे जाडसर ठेवलात ना तरी देखील चालेल. आता आपल्याला हे तीळ आहेत ना ते देखील मिक्सर चालू बंद चालू बंद करून ना हलके बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजे एका तिळाचे ना असे 2 ते 3 तुकडे व्हायला पाहिजेत. हे बघा, इथे मी तीळ देखील बारीक करून घेतलेले आहेत. हे बघा, इथे मी तीळ असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये ना 1 चमचा वेलचीची पावडर टाकायची आहे आणि हे सर्व साहित्य ना व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ज्या ताटात वडी थापणार आहोत ना त्या ताटाला व्यवस्थित आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी अजिबात ताटाला चिकटत नाही. आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला मी गुळाचं प्रमाण सांगते. 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी पांढरे तीळ मिळून आपल्याला 2 वाटी असा गूळ घ्यायचा आहे आणि गूळ पण मी इथे बारीक करून घेतला आहे, म्हणजे पटकन विरघळेल.
त्यात आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. तुपाने ना वडीला चव आणि सुगंध अगदी मस्त येतो. त्यानंतर आपल्याला एकदम थोडंसं यामध्ये पाणी ओतायचं. हे बघा, एक छोटे 2 ते 3 चमचे मी यामध्ये पाणी ओतलं आहे. आता आपल्याला गॅस कमीच करून ना हा गूळ मस्त असा विरघळवून घ्यायचा आहे. अजिबात ह्यामध्ये गुळाच्या गोळे किंवा गुठळ्या वगैरे ठेवायचे नाही आहेत. गॅस कमीच करून हा वितळवून घेऊया. गॅस फास्ट करून तुम्ही वितळायला गेलात ना तर गूळ असा करपेल, म्हणून लक्षपूर्वक फक्त आपल्याला हा विरघळवून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला याचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त गूळ ना वितळवून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ पूर्णपणे असा वितळला आहे. आपल्याला ह्या गुळाचा पाक नाही तयार करायचा आहे किंवा शिजवायचा आहे पण नाही, फक्त असे गुळावरती ना असे बुडबुडे यायला पाहिजेत. असे बुडबुडे आले की आत्ता आपल्याला ह्यामध्ये शेंगदाणा आणि तिळाचे मिश्रण टाकायचे. पाक जर केलात ना तर तिळाची वडी अशी ना कडक होईल, म्हणून आपल्याला गॅस कमी करून फक्त हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. म्हणजे मऊ खुसखुशीत छान अशी वडी तयार होते. सर्व साहित्य मी ह्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि गॅस कमीच आहे. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, छान एकजीव करून घेऊया. एकदम झटपट बनणारी टेस्टी पौष्टिक अशी वडी आहे. ह्यासोबत आईने तुम्हाला ना शेंगदाणा गुळाचे लाडू देखील बनवून दाखवलेले आहे, तेही गॅस न पेटवता फक्त 10 मिनिटात. ते देखील तुम्ही नक्की बनवून पहा. फक्त आपल्याला ही स्टेप आहे ना पटापट करायची आहे, जास्त वेळ घालवलात ना तर मिश्रण हे सुकत जातं, म्हणून पटकन ढवळून घ्यायचं. असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम असताना आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. थापण्यासाठी इथे मी पेला घेतला आहे. पेल्याला जर चिकटत असेल ना तर थोडंसं तूप लावा आणि व्यवस्थित एकसारखं असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. हे बघा, पेला ना असा वरती फिरवायचा आणि व्यवस्थित एकसारखं बघा मी किती थापून घेतलंय, सुंदर अशी चमक आली आहे. सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण आहे ना थोडं थंड करून घ्यायचं आहे, हलकं सेट होऊ द्यायचं आहे. एक 5 मिनटं मी हे मिश्रण असंच ठेवून दिलं होतं. मिश्रण हे थोडं सेट झालं आहे. आता आपण हे कापून घेऊया. कापताना ना सुरीला हलकंसं कडक लागायला पाहिजे मिश्रण, असं आपल्याला हे थोडं थंड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला किती मोठ्या छोट्या हव्यात वड्या तशा वड्या कापून घ्यायच्या. वडी कापताना जर वडीचं मिश्रण सुरीला असं लागत असेल ना तर मध्ये मध्ये आपल्याला सुरी अशी क्लीन करून घ्यायची आहे, नाहीतर वडी ना व्यवस्थित कापली जात नाही, तेवढी फक्त काळजी घ्या. हे बघा, इथे मी सगळ्या वड्या व्यवस्थित अशा कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिश्रण आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मिश्रण पूर्ण असं थंड झालेलं आहे. जवळजवळ अर्धा तास मी असंच हे ठेवलं होतं. आता तुम्हाला मी वड्या दाखवते किती सुंदर पडल्या आहेत त्या. असा एक काविलता घ्यायचा आणि असा मधोमध आपल्याला घुसवायचा आहे. हे बघा, असं तळातून घुसवायच्या म्हणजे सगळ्या वड्या ना अशा पटकन निघतात.
वडी बघा किती सुंदर झाली आहे. तुम्हाला बघूनच समजत असेल ना, मऊ खुसखुशीत झाली आहे. अशी खाल्ल्यानंतर तोंडात फिरणारी किंवा चिकट अशी नाही झाली आहे. छान खुसखुशीतपणा आलाय वडीला. हे बघा, ह्या टेक्स्चरवरनं तुम्हाला समजत असेल की वडीला किती खुसखुशीतपणा आलाय तो. आता तुम्हाला मी ताटातल्या सगळ्या वड्या काढून दाखवते. अगदी सहज निघतात, अजिबात कुस्करत नाही आहे. शेंगदाणा आणि गुळाचे एकदम परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या शेंगदाणा तिळाच्या मऊ खुसखुशीत वडीसोबत भरपूर साऱ्या लाडूच्या रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती आहेत. पाकातले, बिना पाकातले तिळाचे लाडू, त्याचसोबत शेंगदाण्याचे लाडू, ते रेसिपी देखील नक्की पहा. आपल्या चॅनल हे जास्तीत जास्त माणसांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. खाल्ल्यानंतर तोंडात विरघळेल अशी वडी तयार होते. त्यातलाच एक तुकडा मी तुम्हाला आता मोडून दाखवते. बघा, खुसखुशीत झाले ना, अगदी सहज तुटते.